अरे बायका, झालं का जेवण?
बोला दाजीबा. होतंय होतंय.
काय करते मग आज?
मेथीचा पराठा.
मेथीचा पराठा म्हणजे?
हा. मेथी आणलेली माझ्या नवऱ्याने काल.
नवऱ्याने? मम्मी कोण आहे?
तूच आहेस.
असं बोल ना मग. ही मेथी, ही मेथी स्वस्त भेटते, 20 रुपयाला एक जोडी, ती जास्त झाली. त्यामुळे आम्ही मेथीचे पराठे बनवतोय.
पराठे बनवतोय.
आणि काय काय टाकलंय?
आला लसणीची पेस्ट,
हां, मिरची टाकली ना?
तिखट, मिरची, गरम मसाला, मीठ, तेल, हळद आणि तिखट.
हां. हळद आणि गव्हाचं पीठ टाकलं नाही का?
गव्हाचं पीठ टाकणारच ना आता मग मेथीचा पराठा कसं होईल मग?
हां, मग पूर्ण वाक्य बोला.
नुसती मेथीची भाजी होईल.
मेथी पराठा केलेला आहे आपण. मी गोळा बनवून घेतोय मेथीच्या पराठ्याचा. आपण तुम्हाला नंतर ते भाजून तेव्हा दाखवू पराठे कसे आहेत ते.
आणि ओल्या नारळाची चटणी.
हे असे अक्का टाकणार?
अक्का कसं टाकणार?
मग फोडायचं ना.
तर खोबरं किसणार, मग टाकणार.
हां, चला मग आपण नंतर बघूया.
बनव.
मेथीचे पराठे खायला या. रेसिपी पाहिजे असेल तर आम्ही तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बनवून दाखवू रेसिपीचा त्या. पण सध्या आम्ही कॉमेडी रेसिपी व्हिडिओ काढतोय, त्यामुळे आम्ही मध्ये अधूनमधून आम्ही गंमत करतोय, ते ऐकून घ्या. आता बायको माझी गाणं बोलते. बोल.
अरे संसार संसार, जसा तवा चुल्यावर, आगी हाताला चटके, तेव्हा तेव्हा मिळते भाकर, मेथीचा पराठा.
मला नाही कुणाचा आधार, मग पोरी देतात फटके, चेतनाच्या घालू पाठीत धपाटा. बघा अजून झोपा काढते.
अजून झोपले ती.
हा काय काय जानू वाजले ते बघ, 2 वाजले तरी आंघोळ नाही बघा.
उठतच नाहीये.
या पोरगीची आंघोळ अजिबात नाही. 2 वाजले त्यामुळे आंघोळ मागत नाही. हे आमचे मासे आहेत. हे आमचं भाड्याचं घर खारी कर. ही आमची छकुली, ही सगळ्यात सुंदर मुलगी आहे. मला ती आवडत नव्हती, पण ती आता आवडायला लागली थोडी थोडी. पण ती एक केस जातात म्हणून मला ते राग येतो. तशी तशी ती एक नंबर सकाळी 6 वाजता उठते न सांगता, फक्त लोकांवरती भुकत असते, म्हणजे राग
हिच्यामुळे सगळं गोड खायला देते.
कोणाला घरी आणून देत नाही.
येतो.
मामा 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 करते.
हां, आता तुम्हाला एक मजा बघायची आहे. आत्ता बघा, फक्त ॲक्टिंग बायकोने करायचं माझ्यात, माझ्या तिचा आवाज आहे ना. दाखव.
काय
लकी, हे बघ, पप्पाला मारू. लकी लकी, पप्पाला मारू.
जा पडली.
पडली ती. बाबू, पप्पा मारते मम्मी. हा, खाली बसा, खाली बसा. आई, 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 खाली.
बघा, एवढं प्रेम माझ्यावरती करते आहे ना? नाही, मुलाला शिकवते या.
आ, पप्पा, ती पडली परत.
अरे घाल घाल घाल, पाठीच माझ्या तू. बघा बघा काय आहे ना.
मम्मीला, मम्मीला.
आता मी मारतो बघा, काय करतो मला. काय मला मारतोय तू?
मला मार.
मला काय करते आहे ना? तर माझ्या मी नाटक करतोय.
काय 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 किती वेळ पडली ती?
राघू, हे राखी आहे. काय झालं? कोण मारते तुला? ये बाबू, ये ये ये.
ती मम्मीला जवळ एवढंच देते.
बघा आमची लकी, ही आमची लकी, ही आमची लकी.
लकी आणि टकी.
अशी बघा, नमस्ते नमस्ते सांग.
नमस्ते.
नमस्कार, आम्हाला दिसतोय चमत्कार.
बसली ती.